माझं नाव विश्वनाथ काशीनाथ परसाले. अ, शिवजयंतीनिमित्त मी अ, सह्याद्री फॅमिली रेस्टॉरंट सुरू करत आहोत. आजपासून जनतेच्या सेवेत आम्ही हजर आहोत आणि शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक सु हार्दिक शुभेच्छा.
काय सांगताल?
सर्वप्रथम मी शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज शिवजयंतीच्या मुहूर्तावर हॉटेल सह्याद्रीचं अ, राज्याचे मंत्री सामाजिक संजय शिरसाट साहेब यांच्या हाताने ओपनिंग आणि आजपासून अ, सेवा देण्यास सुरुवात होत आहे. अ, आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जालना रोड, अ, केंब्रिज चौकाच्या थोडे समोर, अ, दोनशे मीटरवर हॉटेल सह्याद्री. धन्यवाद.
आज हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. काय काय मेन्यू देणार? फॅमिली रेस्टॉरंट म्हटलं की फॅमिली येते, काय काय मेन्यू देणार आपण?
माझं नाव अनिता विश्वनाथ भटसाले. आजपासून सह्याद्री हॉटेल चालू करत आहे.
आपण
नॉन व्हेज, नाश्ता हा सगळं ठेवणार आहे
सगळं
थाळी.
इथं. हा, थाळी जेवण ठेवणार आहे इथं.
आपण नुकतीच हॉटेलचे उद्घाटन झालेले आहेत आणि फॅमिली करता एक चांगलं प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध आहे. लहान बाळांकरता खेळणी वगैरे उपलब्ध आहेत. शुभेच्छा देणाऱ्या लोकांचं आता इथे आगमन झालेलं आहे. नुकतेच अ, आपले शिरसाट साहेब सुद्धा येऊन गेलेले आहेत.
पाय बरं.